सदर व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक आहे. हा व्हिडिओ मनोरंजनाच्या हेतूने बनवला आहे. यातील पात्र व घटना आणि बोलले जाणारे वाक्य मनोरंजनावर आधारित आहेत, त्यांचा जीवनाशी काहीही संबंध नाही. हा व्हिडिओ कोणत्याही समाजाचा अपमान करीत नाही. हा व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी पाहावा. धन्यवाद.
काय रे, जागा कुठे आहे? इकडे इकडे.
इकडे जायला लागेल का आपल्याला?
हा, इकडे जायला लागेल. चल मग. फोन लावू सरपंच साहेब. हॅलो, हा कुठे आहेस? हा साहेब बोलतो बोल. सरपंच साहेब या, मी आलो या. सरपंच साहेब आले तुम्ही?
हो, तुम्ही कधी आले?
आता झालं. साहेब तुमच्याकडे काम काढलंय.
बोला बोला.
साहेब ही जागा आहे कोणती हो?
ही आपली सध्यातली आहे.
तिथली आहे का? साहेब ती जागा खूप सुंदर आहे, मिळेल ना आपल्याला?
हो, बघू आता.
तिकडे काय घरं आहेत का?
हो, आहेत ना तिकडे.
तर ते आता तुमच्यावरच आहे, इथं आपल्याला प्रोजेक्ट करायचा आहे ना.
हां, हे प्रॉब्लेम तर आहे तिथे. आदिवासींची वस्ती राहते इथे जुन्यापासून, ती बघायला लागेल.
साहेब प्रॉब्लेम काय पण असू द्या, तो प्रॉब्लेम तुम्ही हँडल करा आणि आपल्या जागा कोणत्या पण परिस्थितीत पाहिजे. चला साहेब, आणि जागेचं पटकन बघून घ्या आणि मला फोन करा लवकरात लवकर.
फोन करतो तुम्हाला. हो, बघतो मी, फोन करतो तुम्हाला.
चला.
साहेब, काय भेटलं असतं बरं असतं.
भेटेल भेटेल. इथे ना काम झालं पाहिजे आपलं लवकरात लवकर.
होईल होईल.
हो तिथे मी
ए राम्या,
हा, काय झाला सरपंच?
काम आहे, सगळ्यांना बोलव.
बोलवतो. काय काम आहे काय?
हो काम आहे.
खाट्या, ए मिठ्या, चाट्या, लवकर या, सरपंच आला आहे. या लवकर, या लवकर. काय काम आहे साहेब?
हो सांगतो सांगतो.
या साहेब, तिथे बसा.
हा
चला या. थांबा थांबा थांबा, मी जाणार. साहेब, काय कामगिरी आहे? साहेब बसा.
हा,
सरपंच, काय काम काढले आहे?
तसे आहे, इथं आलंय सरकारी काम, तुम्हाला ही जागेशी जायला लागेल,
काय सरपंच?
नाही तुम्हाला जागा सोडायला लागेल. सरकारकडून नोटीस आली म्हणा. हे बी आहे.
नाही नाही साहेब, नाही, आम्ही जागा नाही सोडणार, नाही सोडणार आम्ही जागा.
नाही नाही साहेब, नाही
आम्ही कधीपासून इथं राहतो, आम्ही जागा नाही सोड- सोडणार.
आम्ही जुन्यापासून इथं राहतो. आम्ही कशी जागा ही सोडू? आमची आमची एक भाकर आहे, आमची भाकर आमची गेली तर आम्ही खा काय खाऊ काय? साहेब, आम्ही नाही सोडणार, आमची जागा आम्ही नाही देणार.
नाही नाही, ही जागा तुम्हाला सोडायच लागेल, माझ्या हातात काय नाही.
नाही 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 सोडवायची आम्हाला जागा, नाही आम्ही
नाही
आता मी पण
सोडणार.
सोडवायची.
काय करू शकत नाही.
नाही नाही साहेब, असं करू नका.
तुम्हाला दुसरी जागा भेटेल.
खाट्या मिठ्या चाट्या, सांग ना, सांग ना.
ए, नाही साहेब, साहेब नाही, आम्ही नाही सोडणार इथं जागा.
साहेब साहेब
साहेब,
नाही सोडायच लागेल तुम्हाला.
साहेब, नाही नाही साहेब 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 साहेब, सरपंच काहीतरी करा,
नाही साहेब, ऐका ना.
काय नाही करू शकत मी,
सरपंच काहीतरी करा.
काय नाही करू शकत.
सरपंच,
सरपंच काहीतरी करा ना.
सरपंच थांबा, सरपंच काहीतरी करा. ही आमची जमीन आम्हाला.
घे घे, फोन आले, फोन सरपंच फोन आलाय. सरपंच साहेब नमस्कार, बोला.
हॅलो साहेब, ते ऐकत नाही माणसं, काय करायचं आता?
हो, ती काही पण करून मला जागा पाहिजे म्हणजे पाहिजे. तुमचं तुम्ही काही पण करा, मला जागा पाहिजे.
हो चालेल चालेल. हां
अरे आता आपल्याला जागा सोडायला लागेलच.
सोडायचं लागेलच.
नाही, जागा सोडायची नाही. आपली जामपूर्वीची जागा आहे ही जुनी जागा, आपण कशी सोडू? का खायचा काय? ही सोडसा जागा ना, जागा सोडायची नाही.
त्या पण आहे, त्या पण आहे.
मेलू तरी जागा सोडायची नाही, अजिबात जागा सोडायची नाही. काही पण होऊन जाय, जागा सोडायची नाही.
नाही
नाही सोडायची जागा.
नाही सोडायची,
नाही सोडायची आता, नाही सोडायची आता.
नाही सोडायची.
कोण कोण पण येऊन दे, नाही सोडायची,
नाही सोडायची. कोण पण नाही सोडायची.
नाही सोडायची जागा.
नाही सोडायची आता जागा.
नाही.
काय झालं रे पोरा? हो
माणसं दांडका घेऊन आलोय.
माणसं आल्या. या लवकर, बघू आता कोण आला ते. थांबा पोरा, काय करू नका. सरपंच माफ कर आम्हाला, आम्हाला माफ कर सरपंच, आम्हाला माफ कर सरपंच,
मी नाही काय करू शकत.
सरपंच सरपंच माफ करा आम्हाला, माफ.
आम्हाला माफ कर. आमची जमीन देऊ नका,
आमची जमीन.
मला जागा सोडायच लागेल.
आमची जमीन देऊ नका, आम्हाला माफ कर सरपंच, आमची जागा आम्हाला देऊ सरपंच.
मी काय नाही करू शकत. मी काय नाही करू शकत.
सरपंच.
ए, बघा यांना.
पैशाच्या शक्तीपुढे गरिबी नेहमी कमजोर आणि लाचार बनून राहते आणि पैशासाठी माणूस काही पण करू शकतो, माणुसकी सुद्धा विसरू शकतो.